श्री स्वामी समर्थ. सर्व भक्तजनांना जय जय स्वामी समर्थ. श्री साईनाथ महाराज की जय. आज व्हिडिओचा उद्देश हा आहे की मी तुमच्यासाठी एक अनुभव शेअर करत आहे, जो की असा आहे की मी केंद्रामध्ये जात असते, रेग्युलर जात असते. आणि काय झालं की एक ताई मला तिथे मिळाल्या, त्यांनी मला त्यांचा अनुभव शेअर केला, म्हणून मी तुम्हाला, कारण की असे खूप भक्त आहे की त्यांना स्वामींचा काही अनुभव येत नाही. मला पण खूप वेळ चाललेला आहे, म्हणून मी हे चॅनल काय चालू केलं आहे, कारण की लोकांपर्यंत अनुभव, लोकांना अनुभव कळायला पाहिजे की लोकांना कळायला पाहिजे की हो, स्वामी खरंच खूप चमत्कार करता. तुम्ही निरंतर सेवा चालू ठेवा, खरंच होते. तर त्या ताईचा अनुभव मी सांगते. तर त्या ताई मला तिथे मिळाल्याच्या नंतर त्या ताई पारायण करत होत्या, म्हणजे आत्ताच मागे स्वामीची पुण्यतिथी झाली, त्यामुळं मग ते पारायणसाठी आलेले होते तिथं. मग त्या पारायण करत होत्या, मग त्या गुरुचरित्र वाचत होत्या. मग मी पण वाचत होते बाजूनी, त्या पण वाचत होत्या. मग गुरुचरित्र वाचल्याच्या नंतर मग मी बाहेर बसले, त्या पण आल्या. मग त्यांना मी विचारलं की ताई तुम्हाला किती मुलं आहे, की तुम्ही कुठं राहता काय? तर मग त्या मला सांगायला लागल्या की नाही, मला मूल नाही आहे, काही नाही म्हणे, मी त्यासाठीच स्वामींच्या केंद्रामध्ये येते. तर आता सध्या म्हणे मला 5वा 6वा महिना आहे म्हणे. तर मग मी म्हटलं खूप उशीर झाला वाटतं तुम्हाला, हो ना? तर त्या म्हटल्या की नाही, मी जेव्हापासून स्वामींची सेवा करते, पारायण करते ना, तर मी अचानकच आले म्हणे पहिल्या दिवशी आणि केंद्रामध्ये, आणि स्वामींची खूप मन लावून मी पारायण करू लागली, वाचू लागली म्हणे गुरुचरित्र. तर मग अचानक माझ्या पोटामध्ये खूप त्रास व्हायला लागला म्हणे. मग इतका त्रास होत होता म्हणे की मला तो सहनच होत नव्हता, पण तरी पण म्हणे पूर्ण गुरुचरित्र त्यांनी वाचलं तरी पण त्यांनी ते. आणि मग काय झालं, त्यांनी मग ते वाचल्याच्या नंतर त्यांनी ते ठेवलं, दर्शन घेतले आणि घरी गेले, डॉक्टरकडे गेले लगेच घरून. त्यांचे हजबंड पण त्यांच्या सोबत होते. मग ते डॉक्टरकडे गेले, मग चेक केल्याच्या नंतर खूप त्रास होत होता त्यांना. मग डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला आता 5 महिने झाले म्हणे. तर ते इतक्या खुश व्हायला लागले, इतक्या खुश झाल्या ना त्या, खूपच खुश झाल्या. तर ते हे त्यांचा हा म्हणजे असा अनुभव होता त्यांचा. मग त्यांनी मला सांगितलं, मला पण एवढा आनंद झाला. त्यांनी त्यांच्या नवऱ्याला जेव्हा सांगितलं ही गोष्ट, त्यांचा नवरा पण खूप आनंद झाला. तर त्यांचा नवरा पण आणि त्या पण त्यांच्या घरची सगळी फॅमिली स्वामींची खूप सेवा करतात आणि त्या रेग्युलर मठामध्ये येतात, केंद्रामध्ये येतात. असे स्वामींचे अनुभव आहे. आणि खरं म्हटलं तर त्या ताईला 10 वर्ष झाले काही मूलबाळ नव्हतं आणि अचानकच त्यांनी स्वामींची सेवा चालू केली. तर स्वामींनी त्या सेवेचं त्यांना क्वचितच फळ दिलं. नक्कीच तुम्ही पण स्वामींची सेवा करा, स्वामी खरंच आपल्याला फळ देतात. माझे पण खूप अनुभव आहे, तर मी पण तुम्हाला शेअर करत जाईल. ठीक आहे. तर हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, आणि मी असेच तुमच्यासाठी खूप वेगवेगळे अनुभव आणत राहीन. Thank you.